नमस्कार, नमस्कार. Mujumdar's Watikechya समस्त रसिक प्रेक्षक आणि श्रोते हो, प्राध्यापिका रेखा मुजुमदार यांचा आपल्याला सहर्ष चित्ताने, प्रहर्ष चित्ताने नमस्कार आहे. सप्रेम नमस्कार, शुभप्रभात. एक भावगीत घेऊन आज मी आपल्याला भेटायला आलेली आहे. पण आपल्या संस्कृत वाटिकेचा शिरस्ता आहे की संस्कृत सुवचनाने आपल्याला प्रारंभ करायचा असतो. श्रोते हो, हे सुवचन आपण असंच घेत असतो, किंबहुना संस्कृत सुभाषित सुवचनं अशीच असतात की जी आपल्याला काहीतरी नीतिमूल्य देत असतात, काहीतरी नवीन ज्ञान देत असतात, काहीतरी नवीन शिकवण देत असतात, समाजभान देत असतात. म्हणून सुभाषित ही रत्नच ते संस्कृत भाषेतली. असंच एक सुवचन आपण घेत आहोत आज. कालिदासाच्या, महाकवी कालिदासाच्या कुमारसंभवमधलं हे सुवचन आहे. शशिना सह याति कौमुदी, शशिना सह याति कौमुदी, सह मेघेन तडित प्रलीयते, सह मेघेन तडित प्रलीयते, प्रमदाः पतिवर्त्मगाः, प्रमदाः पतिवर्त्मगाः प्रतिपन्नं विचेतनैः अपि, प्रतिपन्नं विचेतनैः अपि. पुन्हा आपण सुभाषित पूर्ण वाचूया. शशिना सह याति कौमुदी, सह मेघेन तडित प्रलीयते, प्रमदाः पतिवर्त्मगाः प्रतिपन्नं विचेतनैः अपि. <coughs> विचेतनैः अपि प्रतिपन्नम. विचेतन म्हणजे निर्जीव. निर्जीव वस्तूंकडनं सुद्धा हे आपल्याला <clears throat> प्रतिपन्न स्पष्ट केलं गेलं आहे की प्रमदाः पतिवर्त्मगाः, स्त्रिया, प्रमदा शब्दाचा शब्दशः अर्थ सुंदर स्त्रिया, नुसता स्त्री अर्थ घेतला तरी चालेल. समस्त स्त्रिया या पतीच्या मार्गाने जाणाऱ्या असतात. पतिवर्त्मगाः, पतिवर्त्मना गच्छन्ती, पतीच्या मार्गाने पतीचं अनुसरण करणाऱ्या असतात, असं महाकवी कालिदास म्हणतात आहे की समस्त स्त्रिया ह्या पतीच्या मार्गाचं अनुसरण करणाऱ्या असतात. त्याला निसर्गातले दाखले दिले त्यांनी. शशिना सह कौमुदी याती, चंद्राबरोबर चांदणं असतं.
चंद्र असल्याशिवाय चांदणं नसतं, नुसतंच चांदणं कधीच नसतं, चंद्राबरोबर चांदणं असतं. सह मेघेन तडित प्रलीयते, ढगाबरोबरच वीज सुद्धा असते, ढगाबरोबरच वीज सुद्धा असते, असते क्षणभर, प्रलीयते मग चालली जाते, पण असते ढगासोबतच. यावरून कालिदास म्हणतात, अशी निसर्गातली कितीतरी उदाहरणं त्यांनी दिली आहे. या सुभाषितात ही दोन दृष्टांत दिले आहेत की प्रमदा हा स्त्रिया या नेहमी पतीच्या मार्गाचं अनुसरण करणाऱ्या असतात. श्रोते हो, पतिनिष्ठ असतात, एकनिष्ठ असतात. पती हा स्थायी भाव असतो स्त्रियांचा. आता हा नियम कालिदासांनी सांगितलेला आहे या दृष्टांतांमधनं, आणि आपल्याला समाजातही दिसतं. अनेक गाण्यांमधनं हे व्यक्त झालेलं आहे की स्त्रीचं आपल्या पतीच्या ठाई असणारं प्रेम कसं असतं. एकनिष्ठ तर असतंच, पण अतिशय अबोल असं प्रेम काही स्त्रियांचं असतं, अबोल असं प्रेम काही स्त्रियांचं असतं. अशी जी गाणी आहेत की ज्या गाण्यांमधनं पतीला कळतंय तिचं प्रेम, आपली पत्नी जरी बोलत नसली, प्रेयसी जरी बोलत नसली तरी ते प्रेम पतीला कळतं आहे. आणि त्यामुळे या गाण्यातनं हे जे व्यक्त केलं आहे ते गाणं तुम्ही ओळखलंच असेल. अबोल प्रीती ज्याला म्हणतात, तिच्या आविर्भावामधनं तिचे मनातले भाव ओळखणं ही एक ताकद पतीमध्ये असते आणि ती या गाण्यामधनं व्यक्त झालेली आहे. गीतकार आहेत मंगेश पाडगावकर. काय सुंदर प्रतिभा आहे त्यांची, उच्च प्रतिभा, अभिजात प्रतिभा. आणि संगीत श्रीनिवास खळे आणि अनिल मोहिले यांचं आहे. आणि गायक आहेत पंडित हृदयनाथ मंगेशकर. पंडित हृदयनाथ मंगेशकर हे गायक आहेत. तुम्ही गाणं ओळखलंच असेल. गाणंसुद्धा सुंदर आहे. लाजून हासणे अन हासून ते पहाणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे. न बोलता ओळखणारा हा पती आहे. गाणं अप्रतिम आहे, संगीत सुंदर आहे, गायकाचा स्वर तर सुंदर आहे, अप्रतिम आहे. असं हे सगळं जुळून आलेलं आहे. ह्या गाण्याचा संस्कृतानुवाद मी केलेला आहे आणि गायक आहेत पुण्याचे राजेश सबनीस. पुण्यातले राजेश सबनीस हे संस्कृतामधनं आपल्या पुढे ते सादर करणार आहेत. संस्कृत गाण्याचे शब्द आहेत लज्जन सुरम्य हास्यम असे सुरुवातीचे शब्द आहेत. ऐकूया लाजून हसणे, गायक राजेश सबनीस याचा संस्कृतानुवाद मी केला आहे आणि तुमच्यापुढे संस्कृतातनं सादर करतायत पुण्याचे राजेश सबनीस. इत्यलम.
लज्जन् सुरम्यहास्यम् अवलोकनं सहास्यं, लज्जन् सुरम्यहास्यम् अवलोकनं सहास्यं, ज्ञातं मया हि सत्यं ते प्रेमविभ्रमाः. ज्ञातं मया हि सत्यं ते प्रेमविभ्रमाः. भारः कदा च नेत्रे पक्ष्मणी भवेत् कदापि, भारः कदा च नेत्रे पक्ष्मणी भवेत् कदापि, मिलिते इमे च नेत्रे शशिदर्शनं किमर्थं, मिलिते इमे च नेत्रे शशिदर्शनं किमर्थम्. एतैः क्लिष्टप्रश्नैः, एतैः क्लिष्टप्रश्नैः सुज्ञाः पराजिताः, ज्ञातं मया हि सत्यं ते प्रेमविभ्रमाः. ज्ञातं मया हि सत्यं ते प्रेमविभ्रमाः.
हस्ते धनुः यस्य जाने कथं च सत्यं। हस्ते धनुः यस्य जाने कथं च सत्यं। शरशल्यमनसि यस्य दुःखं हि तेन ज्ञातं। रम्यः च ते कटाक्षः, आ रम्यः च ते कटाक्षः। वयमत्र मोहिताः ज्ञातं मया हि सत्यं ते प्रेमविभ्रमाः। ज्ञातं मया हि सत्यं ते प्रेमविभ्रमाः। गच्छन्त्यदा त्वं समीपे ननु तारका उदेति। गच्छन्त्यदा त्वं समीपे ननु तारका उदेति। दूरात् पुष्पगन्धः पवनोऽत्र आनयति। दूरात् पुष्पगन्धः पवनोऽत्र आनयति। रात्रौ हि मनसि गीतं, रात्रौ हि मनसि गीतं स्फुरति च तारकाणां। ज्ञातं मया हि सत्यं ते प्रेमविभ्रमाः। रस्मं सुरम्यहास्यम् अवलोकनं सहास्यं। ज्ञातं मया हि सत्यं ते प्रेमविभ्रमाः।